बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. कांद्यावरील निर्यातबंदी हटवण्याची घोषणा केल्यानंतर त्वरित दोनच दिवसात परत 31 मार्चपर्यंत कांद्यावरील निर्यातबंदी ही कायम राहणार असल्याची माहिती ग्राहक संरक्षण मंत्रालयाने दिल्याने शेतकऱ्यांमध्ये परत एकदा नाराजीचा सूर उमटताना दिसत आहे. केंद्र शासनाने संपूर्णपणे कांद्यावरील निर्यातबंदी उठवावी.
2 दिवसापूर्वी कांद्याची निर्यात उठवलीची घोषणा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाली. त्यामुळे शेतकऱ्याच्या कांद्याला 500 ते 600 रुपये बाजारभाव वाढले. त्यामुळे शेतकऱ्यांना 2 पैसे मिळण्याची संधी आली. परंतु आज रोजी केंद्रीय मंत्रिमंडळात आजही बैठक झाली. त्या बैठकीत निर्णय झाला का 31 मार्चपर्यंत कांद्याची निर्यात बंदी कायमस्वरूपी ठेवली जाईल. यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे आणि कुठेतरी आता कांद्याचं उत्पादन घटत आहे आणि कांदा पीक कमी येण्याची सुरुवात झाली आहे. परंतु शेतकऱ्याला 2 रुपये मिळण्यासाठी चांगला निर्णय घेतला होता. परत हा निर्णय रद्द करून शेतकऱ्यावर अडचणीत येण्याचा प्रयत्न झाला आहे. म्हणजे शेतकऱ्याला जे 2 रुपये मिळणार होते ते आता मिळणार नाही, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पण माझी या ठिकाणी केंद्र सरकारला मागणी आहे का जेणेकरून कायमस्वरूपी निर्यातबंदी जर चालू ठेवली तर शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळेल आणि जो उत्पादन खर्चावर आज रोजी कमी भावाने कांदा विकला तर मिळत नाही, परंतु आता 2 दिवसापूर्वी निर्यातबंदी उठवल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. पण आज रोजी परत हा निर्णय झाल्याने शेतकरी नाराज झालेला आहे. यासाठी माझी केंद्र सरकारकडे एक मागणी आहे का निर्यातबंदी सुरू करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.